नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण की काल अ, फलटण या ठिकाणी अ, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेची वार्षिक सर्वसाधारण सभा अ, पार पडली. सभा अतिशय सुंदर आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली. यामध्ये अनेक अ, मुद्द्यांवरती अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी चर्चा केली. नवनवीन अ, नियमावली राब राबवण्यात आली आणि ती अतिशय प्रखरपणे राबवली जाणार आहे. आणि काल अ, जी मीटिंग झाली ती फलटण तालुक्यामध्ये झाली. फलटण तालुक्याच्या तालुका कमिटीचं खरंच आभार मानावं तेवढं कमीच आहेत, कारण की ऐनवेळी त्यांच्याकडं अ, मीटिंगची जबाबदारी देण्यात आली. मात्र त्या अल्पावधी काळा काळामध्ये सुद्धा त्यांनी अ, सगळं अ, त्या मीटिंगचं अरेंजमेंट केलं आणि अ, अतिशय सुंदर अशी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पाडून दाखवली. त्यांचं खरंच विशेष अ, आभार मानावं. त्याचबरोबर व्हिडिओ करायचं कारण असं की काल तुम्ही पाहिलं असेल की काल अ, वा- वार्षिक सर्वसाधारण स सभा सुरू असताना अनेक अ, मुद्द्यांवरती चर्चा झाली, अनेक मुद्द्यांवरती अ, मुद्दे चर्चिले गेले. यावेळेस अ, वार्षिक सर्वसाधारण सभा म्हणजे काय की सगळ्यांनी मत आपली व्यक्त करायला हवी. त्या मत व्यक्त करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. सगळ्यांनी आपली मत व्यक्त केली आणि मत व्यक्त करत असताना अ, आपलं हे बैलगाडी शर्यत हे कुटुंब आहे आणि हे कुटुंब आपल्याला टिकवून ठेवायचं आहे. त्यामुळं कुटुंबामध्ये झालेल्या ज्या काही तिथं चर्चा असतील किंवा झालेल्या जिथे ते काय घटना असतील, ह्या घटना अ, कितपत चव्हाट्यावरती आणणं हे आपल्याला योग्य वाटतं ते मला तुम्हीच सांगावं. कारण की अ, घरातला वाद आपण कधीच चव्हाट्यावरती आणत नाही. कालचा जो प्रकार झाला त्याचं मी समर्थनही करत नाही आणि त्याचा विरोधही करत नाही. पण हे अ, ज्या अंतर्गत गोष्टी आहेत, म्हणजे सांगायला गेलं मराठीमध्ये तर आपलेच होठ आणि आपलेच दात आहेत, तर जास्त काही मी त्या विषयावरती बोलत नाही. मात्र काल एक दोन बाईट पडल्या, त्यावरती सोशल मीडियावरती अ, बाईट पडल्यानंतर त्या बाईटच्या खाली अ, कमेंटच्या माध्यमातून म्हणजे अ, कमेंटच्या माध्यमातून इतकं मला ट्रोल करण्यात आलं. मागेही बऱ्याच वेळेस मला सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप ट्रोल करण्यात आलं, कारण की मी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा एक खंदा कार्यकर्ता आहे, एक मावळा आहे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा. त्यामुळे मला नेहमीच टार्गेट केलं जातं आणि आत्ता बी तेच केलं जातं आहे. आणि हे करत असताना कमेंटच्या माध्यमातून टार्गेट केलं, रात्री दोन वाजेपर्यंत बऱ्याचशा लोकांचे फोन आले, मोकळ्यात नाहक त्रास देण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यानंतर संघटनेच्या विरोधामध्ये तुम्ही तुमची भूमिका मांडावी असंही सांगण्यात आलं. मी संघटनेच्या विरोधामध्ये कुठलीही भूमिका मांडणार नाही, कारण हा घरगुती वाद आहे. हा घरगुती वाद हा घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींनी लहान मुलांना घेऊन जवळ घेऊन बसवून मिटवायला हवा आणि तो मिटेलही, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. मात्र संघटनेमध्ये ज्या बंद दाराआडमध्ये ज्या चर्चा होतात त्या चव्हाट्यावरती कितपत आणणं हे मला तरी योग्य वाटत नाही, कितपत पुढे आणावेत. मी कायम संघटनेसोबत राहिलेलो आहे. त्यानंतरनं मी व्यथित झालो, इतक्या खालच्या पातळीच्या कमेंट होत्या, इतक्या म्हणजे ज्या ज्या गोष्टीमध्ये माझा कसलाही रोल नाही, मी फक्त तिथं उपस्थित आहे आणि मी बाजूला सरकतोय, तर त्या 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 ठिकाणावरनं तिथनं मी माघारी आलो म्हणून इतक्या खालच्या पातळीच्या अपशब्द वापरणाऱ्या आणि म्हणजे समाजामध्ये कुठेतरी बदनामीकारक अशा कमेंट बऱ्याचशा यूट्यूब चॅनलवाल्यांनी तशाच ठेवलेल्या आहेत. ठेवू द्यात, आमचेच सहकारी आहेत, पण त्यांचेही नंतर भविष्यामध्ये डोळे उघडतील. मात्र मी एक सांगू इच्छितो, मी सकाळी राजीनामा अ, टाकला, सोशल मीडियावरती टाकला, आमच्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या ग्रुपवरती टाकला. तर तो राजीनामा द्यायचं कारण आहे की मी त्या पदाचा राजीनामा द्यायचं कारण एकच आहे की मी माझ्यावरती खूप दबाव येतो आहे. मला संघटनेला संघटनेच्या विरोधात मला भूमिका मांडायची नाही. मी संघटनेचाच आहे आणि कायम शेवटच्या श्वासापर्यंत मी संघटनेसोबत राहणार आहे. त्यामुळे मला पटलं नाही. मी पदाधिकारी असल्याचा अनेकांनी मग हे केलं की तू पदाधिकारी त्यामुळे तुला बोलावंच लागेल, तरीही मी संघटनेच्या विरोधात माझी भूमिका मांडणार नाही. जिथं संघटना सांगेल तिथं आणि त्याच वेळेस मी बोलेल, कारण मी संघटनेचा पाईक आहे. आणि अ, राजीनामा दिल्यानंतर बऱ्याच जणांची गैरसमज झाले की मी संघटनेच्या विरोधातली ही भूमिका आहे का काय, तर माझी कुठलीही संघटनेच्या विरोधातली भूमिका नाही. मी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा मावळा आहे, मात्र मी पद सोडतोय कारण मला ते आता योग्य वाटत नाही. समाजामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप बदनामी होती. काल माझं खरं तर चुकलं, हे जे कमेंट करणार आहेत ना त्यांच्यासाठी मी भांडलो आणि त्यांच्यासाठी बोललो की लाईव्हचे चॅट चालू ठेवा, कमेंट चालू ठेवा, कारण की त्यांना व्यक्त होऊ द्या, मात्र जे अपशब्द आहेत ते डिलीट करा. मात्र तुमच्यासाठी मी काल भांडलो, तुमच्यासाठी मी संघटनेच्या अम, विरोधात भूमिका मांडली की हे कमेंट चालू ठेवा, त्याचाच पहिला मला तुम्ही हे बक्षीस दिलं आणि माझी इतकी सोशल मीडियावरती बदनामी केली. त्यामुळं मी तर म्हणतो आता कमेंट सगळ्याच बंद झाल्या पाहिजेत. माझ्या बी चॅनलला मी कमेंट चालू ठेवणार नाही आणि ह्यासुद्धा व्हिडिओला चालू ठेवणार नाही. सांगायचा उद्देश एकच की मी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा अ, एक सदस्य आहे आणि कायम शेवटपर्यंत जोपर्यंत हे बैलगाडी शर्यत क्षेत्र आहे आणि जोपर्यंत मी आहे तोपर्यंत कायम मी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या समर्थनार्थ राहणार आणि संघटनेला सपोर्ट करणार. धन्यवाद.